अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
मी माझ्या ट्विटर हँडलवर रत्नागिरी सिंधुदुर्गाचे खासदार विनायक राऊत यांनी जलजीवन योजनेमध्ये एका ठेकेदाराला धरून जे पैसे लुटलेत, भ्रष्टाचार केला आहे, ह्याचा खुलासा मी करणार असं जाहीर केलं होतं आणि म्हणून आपण इथे आलात त्याबद्दल आभार व्यक्त करतो. हा जो स्कॅम झाला आहे हा प्रामुख्याने लांजा तालुक्यामध्ये झालेला आहे, जो त्यांच्याच मतदारसंघात आहे. शिवसाई असोसिएट्स ही या कंपनीचं नाव आहे आणि त्यांचे मुख्य प्रमोटर हे रवींद्र डोळस, त्यांना बसायला खुर्ची, रवींद्र डोळस हे त्यांचे चीफ प्रमोटर आहेत शिवसाई असोसिएट्सचे. हे रवींद्र डोळस उबाठा गटाचे जिल्हा समन्वयक सुद्धा आहेत. बोलू ना. हेच रवींद्र डोळस जिल्हा समन्वयक सुद्धा आहेत. अनेक त्यांच्या फेसबुक पोस्टवर किंवा त्यांच्या सोशल मीडियावर ते उबाठा गटाचे सभासद आहेत, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. याचे अनेक पुरावे तुम्हाला त्यांच्या फेसबुक हँडलवर मिळतील. जर बघायचे असतील तर मी माझ्या मोबाईलवर पण आपल्याला दाखवू शकतो, पण ते काय जग जाहीर आहे, त्याच्यामध्ये लपवण्यासारखं काही नाही. ही जी शिवसाई असोसिएट्स आहे कंपनी, ज्याचे प्रमोटर रवींद्र डोळस आहेत, हे खासदार विनायक राऊतला पैसे पोचवण्याचं काम करतात. ते कसं ते मी तुम्हाला सांगतो. लांज्यामध्ये जवळपास 109 महसूल गावांमध्ये हे सगळं ठाकरे सरकार जेव्हा होतं त्या काळामध्ये प्रामुख्याने हे सगळे टेंडर मॅनेज झालेले आहेत. ह्या 109 महसुली गावांमध्ये जवळपास 64 कोटी 41 लाख 67 हजार रुपयांची कामं मंजूर झालेली आहेत. त्यापैकी 35 गावातील 33 कोटी 92 लाख 30 हजार रुपयांची कामं ही फक्त एकट्या रवींद्र डोळस यांना मिळालेली आहेत.
33 कोटी 92 लाख 30 हजार, म्हणजे जवळपास 34 कोटीची कामं एकट्या रवींद्र डोळस, जो उबाठा गटाचा पदाधिकारी आहे, जो या कामाचा कॉन्ट्रॅक्टरसुद्धा आहे, जो खासदार विनायक राऊत यांना पैसे कसे पुरवतो हे मी तुम्हाला काही वेळानंतर सांगणार आहे. ह्या एकट्या माणसाला 34 कोटीची कामं जवळपास मिळालेली आहेत. आणि जर तुम्ही आत्तापर्यंतची जी आकडेवारी बघितली, ह्या सगळ्या टेंडरला एक कालावधी असतो, तो ठराविक कालावधीमध्ये आपल्याला टेंडर पूर्ण करून द्यायचा असतो. अजूनपर्यंत आत्ताच्या माहितीनुसार फक्त 16 लाखाचीच कामं ह्या डोळस नावाच्या व्यक्तीने पूर्ण केलेली आहे. फक्त 16 लाख कामं मिळाली आहेत 33 कोटीची, 33 कोटी 92 लाखाची. आत्तापर्यंत कामं झाली फक्त 16 लाखांची अशी नोंद दिसते. आणि रनिंग कॉस्ट म्हणजे बिलं जी काढली गेली ह्या रवींद्र डोळस नावाच्या कंपनीच्या नावावर, शिवसाई असोसिएटच्या नावावर ही 16 कोटी रुपयाची बिल अदा केली गेली आहे. कामाचा उल्लेख फक्त 13 लाखांचा दिसतो आणि बिलं जी काढली गेली आहेत ती 16 कोटीची बिलं काढली गेली आहेत. आणि हे सगळं तुम्हाला त्या कालावधीचं मी तुम्हाला सांगतोय जेव्हा ठाकरे सरकारवर होते, त्यांचं सरकार होतं. एवढी मेहरबानी. आता हा साधारण कार्यकर्ता आहे. मी पुढच्या विषयाकडे येतो की कुठली कामं कशी कशी केली, काय त्याचा दर्जा आहे आत्तापर्यंतचा, ही सगळी यादी मी तुम्हाला देतोय. ही पाईपलाईन बघा, ज्या माणसाला 33 कोटीची कामं मिळालीत ती पाईप बघा. हे वेरवली गावामध्ये लांजा तालुक्याचं काम आहे. अशी अनेक उदाहरणं आहेत. हे बघा, ही क्वालिटी बघा, ही क्वालिटी आहे कामाची. असे अनेक फोटो आहेत, तुम्हाला पाहिजे तर मी तुम्हाला त्याची पेनड्राईव्ह पण देऊ शकतो. हे फोटो इथे ठेवतोय, कोणाला बघायचे असतील तर. सांगायचं तात्पर्य एवढं. आता हा भाग एक झाला. ह्याच्यामध्ये एका माणसाला कशी टेंडर मॅनेज केली गेली, कुठल्या अधिकाऱ्यांना, ह्याच्यामध्ये अधिकारी इन्वॉल्ड आहेत, नुसतं खासदार इन्वॉल्ड नाही आहेत. कोण कोण अधिकारी आहेत, कुठल्या अधिकाऱ्यांशी विनायक राऊत कुठल्या रेस्ट हाऊसमध्ये बोलले, कोणाशी गाडीमध्ये बोलले, टेंडर कसे मॅनेज झाले, आणि 3.25 कोटीचा, 3 कोटी 25 लाखाचा जो ट्रेल आहे, म्हणजे ह्यांनी कॅशमध्ये जी रक्कम विनायक राऊतांना दिलेली आहे, काही हवाला आहेत त्याच्यामध्ये हवालावाले आणि काही जिल्ह्यामध्ये म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दिलेली कॅश आहे. 3 कोटी 25 लाखाचा जो आकडा आहे तो आम्हाला मिळालेला आहे. आम्ही तपास यंत्रणेला तो देतोय. डायरेक्ट विनायक राऊत हा बेनिफिशरी आहे ह्या भ्रष्टाचाराचा. ह्याचा उल्लेख आणि ह्याचा दाखला, ह्याचा पुरावा आम्ही तपास यंत्रणेकडे देतोय. एकतर मोठ्या प्रमाणामध्ये कामं मॅनेज केली गेली, अजूनपर्यंत फक्त 16 लाखाचीच कामं झाली, 13 लाखाची एकाच गावामध्ये काम झालेलं आहे. 16 कोटीची बिलं निघालेली आहेत. आम्हाला जो पुरावा मिळाला आहे तो 3.25 कोटीचा आहे. तो 3.25 कोटीचा पुरावा आम्ही तपास यंत्रणेकडे देतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.